आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संधाणे. इयत्ता दहावीचा 100% निकाल लागण्याची परंपरा यावर्षीही कायम ठेवली आहे. संपूर्ण क्लासेसमध्ये प्रथम क्रमांक अनुष्का वाघ हिने 97% गुण मिळवून प्रथम आली आहे. स्नेहल गौतम 96.60% दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. तृतीय क्रमांक मिळवून प्रांजल पगार हिने 96% गुण मिळवले आहेत. चतुर्थ वेदिता सोनवणे 95.80% गुण, पाचवा क्रमांक दर्शन देवरे 94% मिळवले आहेत. अशा पहिल्या पाचमध्ये येण्याचा मान मिळवला. तब्बल 18 विद्यार्थ्यांना गणित विषयात स्वतंत्र 95 व त्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवण्याचा विक्रम केला आहे. गणित विषयात समृद्धी बैरागी हिला तब्बल 100पैकी 99 गुण मिळाले. 28 विद्यार्थ्यांना 90 व त्यापेक्षा जास्त गुण मिळवण्याचा अलौकिक विक्रम साधला आहे. सर्व विद्यार्थ्यांना क्लासेसचे संचालक प्राध्यापक जितेंद्र भामरे व सर्व प्राध्यापक किशोर वाघ सर यांचे मार्गदर्शन मिळाले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे हार्दिक अभिनंदन व पुढील भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.